नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता दहावीचे marathi medium चे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रकरण टाकायला चालू केलेले आहेत. आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचा सराव संच एक पॉईंट चार या ठिकाणी सोडवणार आहोत. आज आपलं लेक्चर नंबर चार आहे. या आधीचे लेक्चर्स तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने जर तुम्ही सेमी किंवा इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असाल तर आपण ऑलरेडी सगळे लेसन जे आहेत ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि जर तुम्हाला ते लेसन बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ओके, आज आपण सराव संच एक पॉईंट चार या ठिकाणी बघणार आहोत. आता सराव संचामध्ये काय विशेष आहे यामध्ये, तर आपल्याला जी समीकरणं दिलेली आहेत ती समीकरणं रेषीय समीकरणं नाहीत. का तर बघा, इथं जर समीकरण आपल्याला सर समजा दोन छेद एक्स वजा पाच छेद वाय बरोबर तीन, एक उदाहरण म्हणून आपण घेतलेलं आहे. तर याचा जो छेद आहे, जर छेद आपण हे केला तर काय येतं, लसावी काढला तर काय होणार आहे इथं, तर दोन वाय वजा पाच एक्स बरोबर तीन एक्स वाय. आता ह्याचा जी कोटी आहे एक आहे, याची कोटी एक आहे, म्हणजे ह्या समीकरणाची इथली कोटी किती झाली, दोन झाली. म्हणजे हे समीकरण रेषीय समीकरण आहे का, नाही. म्हणून आपण काय करणार आहे तर दुसऱ्या चलांचा वापर करून ते समीकरण रेषीय समीकरण तयार करणार आहे आणि मग आपण काय करणार आहे, हे समीकरणे सोडवणार आहे. आता ते कसे सोडवायचे हे आपण बघूया. तर या ठिकाणी बघा, आता जर दोन बाहेर काढला तर आतमध्ये काय राहील आपला, एक छेद एक्स राहील, वजा तीन बाहेर काढला कारण गुणाकारात असतो बरोबर, म्हणून एक छेद वाय राहील आणि बरोबर किती राहील, पंधरा. नंबर एक द्या या ठिकाणी. त्याच पद्धतीने इथं बघा आठ बाहेर काढले तर समीकरणामध्ये एक छेद एक्स अधिक पाच बाहेर काढले तर एक छेद वाय बरोबर सत्याहत्तर, नंबर दोन. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा एक छेद एक्स आणि एक छेद वाय आहे, बरोबर आहे. इथं सुद्धा एक छेद एक्स आणि एक छेद वाय आहे. आता आपल्याला काय करायचे तर दुसरी चल या ठिकाणी वापरायची आहेत. म्हणजेच काय करणार आहे, निरीक्षण केलं तर एक छेद एक्स आहे म्हणून काय केले, समीकरणात एक छेद एक्स बरोबर यम व एक छेद वाय बरोबर एन मानू. म्हणजे काय करायचं, जिथे एक छेद एक्स आहे तिथे यम ठेवायचं आणि एक छेद वाय आहे तिथं एन किंवा मानू किंवा ठेवू, काहीही म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, इथं जर यम ठेवलं तर इथं झाले दोन यम वजा तीन एन बरोबर पंधरा. इथं काय होईल आपले आठ यम अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर. ठीक आहे, म्हणजेच याला समीकरण तीन आणि याला समीकरण चार दिले. ठीक आहे, आता ही जी समीकरण आहेत ती तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सोडवू शकता. आलेख पद्धती वापरू शकता, क्रेमरची पद्धत वापरू शकता किंवा एक सामायिक समीकरणे जे आपण सराव संच एक पॉईंट एक मध्ये सोडवलं होतं ती सुद्धा पद्धत या ठिकाणी वापरू शकतो. पण शक्यतो जी आपली सराव संच एक पॉईंट एक मध्ये सोडवलेली जी पद्धत आहे तीच पद्धत आपण काय करतात, वापरतात. म्हणून आपल्याला काय करायला लागेल बघा, तर समीकरणाच्या सहगुणांकांचा विचार करावा लागेल. आणि समीकरणाच्या सहगुणकांचा विचार केला तर या ठिकाणी बघा दोन आहे, इथं आठ आहे, तर जर दोन ला चार ने गुणलं तर इथं काय येऊ शकतं, वरचे समीकरण आठ येऊ शकतं, म्हणजे आठ एम आठ एम येऊ शकतं. आणि जर एनचा सहगुणक समान आणायचा असेल तर या पाचनी पूर्ण समीकरणाला गुणावं लागेल आणि या तीननी खालच्या समीकरणाला गुणावं लागेल. म्हणून काय केलं आपण, तर ह्या पहिल्या समीकरणाला फक्त चारनी गुणले, म्हणून समीकरण काय केले तर किती आहे आपलं तीन ला चारनी गुणू. आता डिटेलमध्ये आपण पहिला व्हिडिओ बघितलेला आहे कसे समीकरण सोडवायचे आहेत. आता आपण डायरेक्टली या ठिकाणी सोडवणार आहे. आणि जर तुम्हाला अजूनही समजलं नसेल तर सराव संच एक पॉईंट एक परत एकदा बघून घ्या. इथं बघा चार दोन्ही आठ एम झाले, वजा चार त्रिकम बारा एन झाले आणि पंधरा चौक किती होतात तर साठ, समीकरण पाच. आता समीकरण चार आणि समीकरण पाचचा विचार केला तर दोन्ही समीकरणाला म्हणजेच आठ एम आठ एम अधिक आहे, त्यामुळे आपल्याला काय करायला लागेल या ठिकाणी वजाबाकी करावी लागेल. म्हणून समीकरण चार व पाच ची वजाबाकी, ठीक आहे. म्हणजेच काय झाले बघा इथं आठ एम अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर आणि दुसरं आहे आपलं आठ एम वजा बारा एन बरोबर साठ. आता वजाबाकी करताना मी आधीही सांगितले जी खालची जी संख्या समीकरण आहे त्याचे चिन्ह काय होतात, बदलतात. ठीक आहे. आता अधिक आठ एम आणि वजा आठ एम होतं ते काय झालं, निघून गेले. पाच आणि बारा किती होतात तर सतरा एन झाले बरोबर सत्याहत्तर वजा साठ, म्हणून या ठिकाणी सुद्धा किती आले सतरा आले बरोबर. म्हणून एन बरोबर सतरा भागिले सतरा म्हणजे सतरा एके सतरा आले. एन बरोबर एक ही किंमत समीकरण कुठल्या समीकरणात ठेवणार, जिथं जिथं एम आहे त्या समीकरणात, म्हणजे तीन चार आणि पाच यापैकी कोणत्याही समीकरणात, म्हणून मी समीकरण तीन मध्ये ठेवले. तर काय झाले बघा इथं, तर दोन एम वजा तीन गुणिले एन यांची किंमत एक आलेली आहे बरोबर पंधरा, म्हणून दोन एम बरोबर पंधरा, हे वजा चार तीन एके तीन होते, इकडे गेल्यानंतर अधिक तीन झाले, म्हणून दोन एम बरोबर पाच आणि तीन आठ आणि एक अठरा, म्हणून एम बरोबर किती आले नऊ. का तर यम बरोबर अठरा छेद दोन होते, बे के बे बेनवे अठरा, बरोबर, म्हणून बरोबर इथं बघा हे आणि हे, पण पण काय झालेलं आहे तर यम बरोबर एक छेद एक्स व एन बरोबर एक छेद वाय आहे. आता यम ची किंमत किती आहे या ठिकाणी नऊ आहे, बरोबर, नऊ बरोबर एक छेद एक्स आले व एन ची किंमत एक बरोबर एक छेद वाय आले. आता आता तिरका गुणाकार जर केला तर या ठिकाणी बघा हा एक्स इकडे जाईल आणि हा नऊ इकडे जाईल, म्हणून एक्स बरोबर एक छेद नऊ आलेले आहेत व वाय बरोबर हा एक जर छेदात गेला तरी उत्तर काय असणार आहे, एकच असणार आहे. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर काय असणार आहे इथं एक छेद नऊ आणि काय असणार आहे एक, ह्या काय असणार आहेत आपल्या समीकरणाच्या उकली असणार आहेत. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा दहा छेद एक्स अधिक वाय अधिक दोन छेद एक्स वजा वाय बरोबर चार या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पद्धतीनं पंधरा छेद एक्स अधिक वाय वजा पाच छेद एक्स वजा वाय बरोबर वजा दोन दिलेले आहे. म्हणजे जर निरीक्षण केलं तर एक छेद एक्स अधिक वाय एक छेद एक्स वजा वाय असं त्या पद्धतीनं दिलेलं आहे, बरोबर आहे. याला एक याला दोन दिलं, म्हणून काय घेतलं आपण आता डायरेक्ट किंमती टाकूया. समीकरण समीकरणात एक छेद एक्स वजा एक्स अधिक वाय बरोबर यम व एक छेद एक्स वजा वाय बरोबर एन ठेवू. ठीक आहे, कारण या दहा दोन पंधरा आणि पाच हे काय असणार आहेत गुणाकारातल्या संख्या असणार आहेत, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा इथं एक छेद एक्स अधिक वाय म्हणजे दहा यम अधिक दोन एन बरोबर चार, समीकरण नंबर तीन. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा पंधरा यम वजा पाच एन बरोबर वजा दोन हे समीकरण चार झाले. ठीक आहे, आता बघा जर निरीक्षण केलं समीकरणांचं तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर या दोन्ही या समीकरणाला गुणावं लागेल आणि ह्या पाचनी वरच्या समीकरणाला गुणावं लागेल. म्हणून समीकरण तीन ला पाचनी गुणू व समीकरण चार ला कितीने गुणणार आहे दोन ने गुणू. पण आता इथं बघा बेरीज आणि वजाचं चिन्ह आहे, त्यामुळे या दोन्ही समीकरणाची आपण काय करू शकतो बेरीज करू शकतो व बेरीज करू. हे जरा गणित मोठी असल्यामुळं तीन प्रोसेस आपण एकत्र घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता इथं बघा दोन नि गुणलं या समीकरणाला पाच नि गुणायचं म्हणजे पाच दहा पन्नास यम अधिक पाच दोन्ही दहा यन बरोबर पाच चोक वीस झाले. इथं दोन गुणायचे, ह्या दोन्ही गुणायचे, म्हणून पंधरा दोन्ही तीस यम वजा पाच दोन्ही दहा यन बरोबर बे दोन्ही चार वजा चार. बेरीज करायची आहे त्यामुळे चिन्ह काय होणार नाही, बदलणार नाहीत. मग बघा पन्नास आणि तीस म्हणजेच किती झाले, ऐंशी यम झाले, अधिक दहा वजा दहा गेले, वीस मधून चार गेले तर या ठिकाणी किती राहणार आहे आपलं, तर सोळा राहणार आहे, बरोबर आहे. मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे म्हणून यम बरोबर किती असणार आहे, सोळा छेद ऐंशी. म्हणून यम बरोबर आडवा भागाकार आला इथं सोळा एके सोळा, सोळा पंचे ऐंशी. आणि जर तो तुम्हाला जमत नसेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तो तुम्ही बघू शकता. म्हणजे यम बरोबर एक छेद पाच, म्हणून यम बरोबर एक छेद पाच ही किंमत समीकरण कोणत्या समीकरणात ठेवूया आपण, तीन किंवा चार, तीन मध्ये ठेवू. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, दहा गुणिले एक छेद पाच अधिक दोन यन बरोबर चार, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, बे एके बे झाले, म्हणजे इथं आले दोन अधिक दोन यन बरोबर चार, म्हणून दोन यन बरोबर चार वजा दोन, म्हणून दोन यन बरोबर दोन आले, म्हणून यन बरोबर किती असणार आहे, दोन छेद दोन, म्हणून यन बरोबर एक आले, बरोबर आहे. पण पण काय झालं तर यम आणि एन याची किमती काढायची आहेत का आपल्याला, नाही, आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. म्हणून आपण काय करणार आहे, बरोबर यम बरोबर एक छेद काय होते आपली एक्स अधिक वाय व एन बरोबर एक छेद एक्स वजा वाय होतं. आता किमती टाका, यम ची किंमत होती आपली एक छेद पाच, म्हणून एक छेद पाच बरोबर एक छेद एक्स अधिक वाय व एन ची किंमत एकच होती त्यामुळे एक छेद एक्स वजा वाय. आता बघा परत एकदा काय झालेलं आहे या ठिकाणी नवीन समीकरणं तयार झालेली आहेत. म्हणजेच आता हा तिरका गुणाकार केला तर या ठिकाणी काय होईल बघा, तर एक्स अधिक वाय बरोबर पाच, समीकरण नंबर किती असणार आहे आपलं, पाच नंबरचं समीकरण असणार आहे, बरोबर आहे. आणि त्याच पद्धतीनं एक्स वजा वाय बरोबर किती आले, एक, समीकरण नंबर सहा. आता इथं अधिक वाय आहे, तिथं वजा वाय आहे, म्हणून समीकरण पाच व सहाची काय केली, बेरीज करू. ठीक आहे, म्हणून बघा एक्स अधिक वाय बरोबर किती होते आपले पाच आणि एक्स वजा वाय बरोबर किती होतं एक, म्हणून बेरीज केलेली आहे इथलं समीकरण आणि इथलं समीकरण. एक्स अधिक एक्स म्हणजेच किती झाले आपले दोन एक्स झाले आणि पाच आणि एक किती झाले सहा झाले, म्हणून एक्स बरोबर सहा छेद दोन, म्हणून बे के बे बेत्रिक सहा तीन आले, म्हणून एक्स बरोबर तीन. ठीक आहे, म्हणून एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण तीन कुठलं आहे आपलं पाच मध्ये ठेवू. काय येणार आहे बघा इथं, तर तीन अधिक वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर पाच वजा तीन, म्हणून वाय बरोबर किती आले दोन आलेले आहे. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर काय येणार आहे तीन कॉमा दोन ही उकल आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा आपण या ठिकाणी सोडवत आहोत. समीकरण एक व दोन दिले याला, याला एक, याला दोन दिलं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एक्स वजा वाय छेदात आहे, एक्स वजा वाय छेदात आहे, वाय अधिक तीन वाय अधिक तीन हे दोन्ही सेम असल्यामुळे आपण काय घेणार आहे तर समीकरणात काय असणार आहे एक छेद एक्स वजा दोन बरोबर एम. एमच्या ऐवजी तुम्ही कोणत्याही चल या ठिकाणी वापरू शकता व एक छेद वाय अधिक तीन बरोबर एन ठेवू. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं तर सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, समीकरण नंबर तीन. दुसरं येणार आहे आपलं एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद, समीकरण नंबर चार. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपण एक पॉईंट एक मध्ये पण बघितलं आहे, ज्यावेळेला क्रॉस मध्ये येत असेल त्यावेळेला एकदा आपण बेरीज करतो, एकदा वजा करतो, बरोबर आहे. म्हणून समीकरण तीन व चार ची बेरीज करू, म्हणजेच काय झाले बघा सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, इथं आले एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. ठीक आहे, बेरीज केली, इथं आले आठ, इथं बघा किती आले तीन आणि दोन पाच, अधिक इथं आठ, इथं पाच एन बरोबर नऊ आणि पाच किती झाले चौदा, हातच्या एक आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा आले. ठीक आहे, आठच्या पाड्यात शेवटी म्हणजे एकक स्थानाला चार कधी येतं तर आठ त्रिक चोवीस असतं, म्हणून आपण काय करूया किती आहे इथं अठ्ठावन्न गुणिले तीन केले, आठ त्रिक चोवीस दोन आले, पाच त्रिक पंधरा सोळा सतरा म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर आले. म्हणून काय केले अठ्ठावन्न भागू, काय झालं मग यम अधिक एन बरोबर किती आले इथं तीन, समीकरण नंबर पाच. ठीक आहे, आता काय केली आपण बेरीज केली, आता काय करणार आहे वजाबाकी करणार आहे, म्हणून काय असणार आहे बघा इथं तर सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, त्याच पद्धतीनं एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. ठीक आहे, वजा असल्यामुळं खालची सगळे चिन्ह काय झाले बदलले. ठीक आहे, आता सत्तावीस म्हणजे एकतीस मधून सत्तावीस गेले किती राहिले चार राहिले, पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह आले. एकतीस मधून सत्तावीस गेले अधिक चार एन राहिले, एकोणनव्वद म्हणून पंच्याऐंशी गेले किती राहिले चार राहिले, पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह त्यामुळे वजा चिन्ह आले, बरोबर. म्हणून वजा चारने गुण का, तर इकडची सुद्धा काय होईल, धन होईल, म्हणजे इथं आले यम वजा एन बरोबर एक. ठीक आहे, हे असे गणित आपण पहिल्या सराव संचामध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे. ठीक आहे, आता बघा नवीन दोन समीकरणं तयार झाली, आता ती परत एकदा आपल्याला या ठिकाणी सोडवायची आहेत. म्हणून समीकरण पाच व सहाची अधिक वजा चिन्ह असल्यामुळे काय घेणार आहे आपण, बेरीज करणार आहोत. बेरीज करू, म्हणजेच काय झालं, यम अधिक एन बरोबर तीन आले, यम वजा एन बरोबर एक आले. अधिक केल्यामुळे इथं दोन यम झाले, इथं चार झाले, यम बरोबर चार छेद दोन म्हणजे बे दोन्ही चार, दोन आले. म्हणून यम बरोबर दोन ही किंमत समीकरण कोणत्या समीकरणात ठेवणार आहे आपण, तर पाच मध्ये ठेवू. यम अधिक एन बरोबर तीन म्हणून दोन अधिक एन बरोबर तीन म्हणून एन बरोबर तीन वजा दोन म्हणून किती आले, एक आले, बरोबर आहे. पण पण काय दिले आपल्याला, तर यम बरोबर एक छेद एक्स वजा दोन दिलं होतं. आता यम ची किंमत किती आली होती आपली, आता दोन आली होती, म्हणून दोन बरोबर एक छेद एक्स वजा दोन. आता हे छेदात आहे ते इकडे आल्यानंतर गुणाकारात जाणार आहे, म्हणून दोन कंसात एक्स वजा दोन बरोबर एक आले, म्हणून दोन एक्स वजा बे दोन्ही चार बरोबर एक, म्हणून दोन एक्स बरोबर हे चार अधिक होत इकडे वजा होते, इकडे गेल्यानंतर अधिक झाले, म्हणून दोन एक्स बरोबर पाच, म्हणून एक्स बरोबर पाच छेद दोन आलेले आहे. ठीक आहे, व वाय ची किंमत काढायची आपल्याला, त्यासाठी बघा एन बरोबर काय घेतलं होतं आपण, तर एक छेद वाय अधिक तीन घेतले होते. एन ची किंमत किती आली होती आपली, एक आली होती, म्हणून एक बरोबर एक छेद वाय अधिक तीन, म्हणून हे वाय अधिक तीन गुणाकारात आले की तर काय आले, वाय अधिक तीन बरोबर एक, म्हणून वाय बरोबर एक वजा तीन, म्हणून वाय बरोबर वजा दोन आलेलं आहे. ठीक आहे, म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर काय असणार आहे इथं पाच छेद दोन आणि इथं आले वजा दोन आलेले आहे. ठीक आहे, आता जो चौथा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे. जर तुम्हाला तो सुटला नाही किंवा समजला नाही तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तो प्रश्न सोडवून देऊयात. या ठिकाणी आपला आजचा हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले तर त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.